नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई गट ड संवर्गातील 210 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या पदासाठी जर बघितलं, शैक्षणिक पात्रता किती लागते, परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे आणि वेतन श्रेणी किती दिल्या जाणार आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला इथे दिसून येत असेल की अधिष्ठाता ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील विविध पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात सन 2025 जे की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, या पदाबद्दलची संपूर्ण माहिती या PDF मध्ये देण्यात आलेली आहे. ही जी PDF आहे मी माझ्या Telegram शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघून घेसाल. आता बघा, तुम्हाला इथे संवर्ग देण्यात आलेला आहे, जे की बघा ही जी पदभरती आहे ते गट ड संवर्गाची आहे आणि प्रत्येक विभाग तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. वेतन श्रेणी पण सांगण्यात आलेली आहे किती मिळणार आहे आणि प्रत्येक विभागानुसार किती रिक्त पदे आहेत यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा, सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई यामध्ये जर बघितली तर बघा एकूण पदे जे आहेत ते 99 रिक्त आहेत. आता बघा, यामध्ये वेतन श्रेणी जर बघितली आपण सर्वची म्हणजे की सर्व काही विभागाची, तर बघा यामध्ये सारखी दिसून येणार आहे, जे की बघा 15,000 ते 47,600 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते पण तुम्हाला लागू करण्यात येणार आहे. आता बघा, विभाग 2 जर बघितलं, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई यामध्ये बघा एकूण पदे रिक्त किती आहेत, 6 आहेत. परिचर्या शिक्षण संस्था मुंबईसाठी जर बघितलं तर 11 आहेत आणि शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई यामध्ये बघा 29 रिक्त पदे आहेत आणि आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यामध्ये 6 रिक्त जागा आहेत. आणि 6 नंबरचं जर बघितलं, पोदार रुग्णालय मुंबई यामध्ये जर बघितलं तर 45 एकूण पदे रिक्त तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. आता बघा, यामध्ये तुम्हाला वेतन श्रेणी जी आहे तुम्हाला इथं दिसून येणार आहे वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे की बघा 15,000, 47,600, 16,600 ते 52,400, 19,900 ते 63,200 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे इतर भत्ते तुम्हाला इथे लागू करण्यात आलेले आहे. आणखी जर बघितलं तर बघा, पोदार वैद्यकीय महाविद्यालय आयुक्तालय मुंबई यामध्ये बघा तुम्हाला 15 पदे जे रिक्त आहे दिसून येणार आहे. एकूण जर बघितले तर बघा 210 पदासाठी ही जी गट ड संवर्गातील म्हणजेच की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई यामध्ये ही जी पदभरती आहे ते करण्यात येत आहे. तुम्ही इथं बघू शकता, संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा, प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट ड वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदांचा सविस्तर तपशील जर तुम्हाला हे जी तुम्हाला संकेतस्थळ देण्यात आलेला आहे gmcjjh.edu.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता बघा, या जाहिरातीची माहिती पण तुम्हाला यावरती देण्यात आलेली आहे, यावरून तुम्ही बघू शकता. आणखी जर बघितलं तर बघा, पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्व सुधारण तरतुदी कशा प्रकारे देण्यात आलेल्या आहे तुम्ही सविस्तर वाचून घेसाल. संपूर्ण म्हणजेच की बघा खेळाडू आरक्षण, समांतर आरक्षण, दिव्यांग आरक्षण याबद्दलची संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा, जे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण आजच्या PDF द्वारे ते कव्हर करूया. आता बघा, तुम्हाला इथं शैक्षणिक अर्हताबद्दल माहिती देण्यात आलेली आहे की शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे.
तर बघा, यामध्ये तुम्हाला जे आहे तर शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि जे काही माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हतेबद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे की तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्षे सेवा झालेल्या माजी सैनिकांनी SSC उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. जे की तुम्हाला इथं माजी सैनिकांच्या उमेदवारांसाठी इथं माहिती देण्यात आलेली आहे शैक्षणिक अर्हतेबद्दल संपूर्ण माहिती. बघा, यामध्ये जर बघितलं गट संवर्गाची असल्यामुळे तुम्हाला इथं 10वी उत्तीर्ण आवश्यक म्हणजे की 10वी पास असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान तुम्हाला यामध्ये असणे आवश्यक आहे, जे की बघा तुम्ही यासाठी अप्लाय करू शकताल. आता बघा, पात्रता जर बघितलं तर बघा, भारतीय नागरिकत्व म्हणजेच की डोमेसाईल सर्टिफिकेट, वयोमर्यादा, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आणि विविध राजपत्रित प्रवर्ग उपप्रवर्गातील किमान कमाल व वयोमर्यादा तुम्ही इथे यामध्ये दिसून येणार आहे. आता बघा, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी जर वयोमर्यादा बघितली तर बघा, 18 वयापेक्षा कमी नसावे आणि 38 वयापेक्षा जास्त नसावे, यामध्ये क्लिअरली इथं मेन्शन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच खाली जर बघितलं तर बघा, मागासवर्गीय उमेदवारांसाठी यामध्ये बघा तुम्हाला 18 वयापेक्षा कमी नसावे आणि 43 पेक्षा जास्त नसावे. यामध्ये मागासवर्गीय जे काही कॅटेगरी आहे तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहेत. आणि बघा, त्याच खाली बघा, खेळाडू उमेदवारांसाठी, दिव्यांग उमेदवारांसाठी पण तुम्हाला इथं जे वयोमर्यादा यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आता बघा, त्याच खाली बघा, तुम्हाला इथं परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहे की कशा प्रकारे परीक्षेचे स्वरूप आहे. तर बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व अंकगणित हे जे तुम्हाला 4 विषयामध्ये देण्यात आलेले आहे. बघा, प्रत्येकी जर बघितले 25 प्रश्न आहे आणि 50 गुण आहे, म्हणजेच की बघा एका प्रश्नाला 2 गुण दिला जाणार आहे. टोटल जर बघितलं तर बघा, प्रश्न जर बघितले 100 आहेत आणि एकूण गुण जे आहे तुमचे 200 असणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. परीक्षा कालावधी जर बघितला तर बघा, 2 तास म्हणजेच की 120 मिनिट दिले जाणार आहे. परीक्षेचे स्वरूप बघा, ही जी आहे परीक्षा ही ऑनलाईन म्हणजेच की कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नात अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील. तसेच चुकीच्या उत्तराकरिता प्रत्येकी 1 गुण वजा करण्यात येईल. बघा, प्रत्येकी म्हणजेच की प्रश्नात जर बघितलं तर 2 गुण ठेवण्यात येतील, म्हणजेच की बघा एक प्रश्नाला म्हणजेच 2 गुण मिळणार आहे. आणि चुकीच्या उत्तराकरिता म्हणजेच की एक जर तुमचं उत्तर चुकीचं ठरलं तर बघा तुमचा 1 गुण आहे तो वजा करण्यात येणार आहे, यामध्ये इथं सांगण्यात आलेला आहे. आता बघा, ही जी आहे तुमची कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, म्हणजेच की ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथं जे आहे टेस्ट घेण्यात येणार आहे या पदाकरिता. आता बघा, त्याच खाली जर बघितलं तुम्हाला इथं नॉर्मलायझेशन बद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, ही जी एक्झाम आहे ते TCS conduct करणार आहे. यामध्ये क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे की TCS कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी म्हणजेच की बघा जे काही तुम्हाला इथं नॉर्मलायझेशनची जी सिस्टीम आहे म्हणजेच की TCS नुसार जे नॉर्मलायझेशन करते त्या पद्धतीने तुमची नॉर्मलायझेशन होणार आहे या पदासाठी आणि या एक्झामसाठी, एक्झाम भरतीसाठी.
आता जर बघितलं तर बघा, विविध कागदपत्रे, प्रमाणपत्रे संलग्न अपलोड करणे. जेव्हा तुम्ही एक्झाम फॉर्म भरसाल तेव्हा तुम्हाला कोणकोणती प्रमाणपत्र, कागदपत्र अपलोड करायची आहे, संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे, तुम्ही इथं बघून घेसाल. आता त्याच खाली जर बघितलं तर बघा, तुम्हाला यामध्ये परीक्षा शुल्क किती भरावी लागणार आहे. तर बघा, खुल्या प्रवर्गासाठी जर बघितलं तर बघा 1000 रुपये आणि राखीव प्रवर्ग जे काही असतील, मागास प्रवर्ग, त्यांना 900 रुपये एवढी परीक्षा शुल्क लागणार आहे. आणि ही जी परीक्षा शुल्क आहे ते नॉन रिफंडेबल म्हणजेच की ना परतावा मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली जर बघितलं, सर्वात महत्त्वाचं की अर्ज सादर करण्याची प्रक्रिया म्हणजेच की अर्ज सादर करण्याची दिनांक म्हणजेच की अर्ज करण्यासाठी कधीपासून सुरुवात होणार आहे. तर बघा, अर्ज सादर करण्याची कालावधी जर बघितली तर 18 ऑगस्ट 2025 रोजीपासून ते 6/9 म्हणजेच की 6 सप्टेंबर 2025 पर्यंत ही अर्जाची प्रक्रिया चालणार आहे. 18 ऑगस्टपासून तुमची अर्जाची प्रक्रिया स्वीकारला जाणार आहे, जी की बघा तुम्हाला इथं संकेतस्थळ देण्यात आलेलं आहे, यावरून तुम्ही अर्ज करून घेसाल किंवा याची जी लिंक आहे अर्जाची तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यावरून तुम्ही अर्जाची लिंक म्हणजेच की अर्ज करू शकाल. आता बघा, ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक बघितले तर बघा तेच तुम्हाला इथे दिसून येणार आहे, 6/9/2025 या तारखेपर्यंत जेवढी काही तुमची परीक्षा शुल्क आहे ते तुम्हाला देण्यात येणार आहे. अशा प्रकारची बघा तुम्हाला जे महत्त्वाचे पॉईंट आहे या भरतीबद्दलचे संपूर्ण मी सांगितलेले आहे. बाकी काही डिटेल्स आहे तुम्ही इथं बघू शकता. आता जर बघितलं तर बघा, पुढील प्रमाणे रिक्त असलेल्या पदांची स्थिती म्हणजेच की पदाचे नाव कोणकोणते आहेत आणि रिक्त पदांची स्थिती कोणकोणती आहे, तर बघा तुम्हाला यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. बघा, कक्षसेवकसाठी जर बघितलं तर 39 जागा आहेत, सुरक्षा रक्षक पहारेकरीसाठी 21 जागा आहेत, सहाय्यक स्वयंपाकी बटलर पॅन्टी बॉयसाठी जर बघितलं 9 जागा आहेत, हमाल मजदूरसाठी 6 जागा आहेत, मजदूरसाठी बघा 2 जागा आहेत, शिपाई कनिष्ठ चपराशीसाठी 14 जागा आहेत, माळीसाठी 4 जागा आहेत, पोस्टमार्टम रूम परिचरसाठी बघितलं तर 1 जागा आहे. त्याच खाली बघा तुम्हाला आयासाठी जर बघितलं तर 7 जागा यामध्ये रिक्त दिसून येणार आहे. क्ष किरण सेवकसाठी 1 जागा, प्रयोगशाळा परिचरसाठी 6 जागा, प्रयोगशाळा सेवकसाठी 11 जागा, सेवकसाठी 8 जागा, दवाखाना सेवकसाठी 2 जागा, रुग्णपट वाहकसाठी 2 जागा आणि त्याच खाली जर बघितलं आणखी तर बघा अंधार खोली परिचरसाठी 4 जागा यामध्ये दिसून येणार आहेत. संग्रहालय परिचरसाठी 1 जागा, प्राणी गृहपालसाठी 1 जागा, न्हावीसाठी 1 जागा, भांडार सेवक कर्मचारीसाठी 4 जागा, पिंजारीसाठी 1 जागा, रामोशीसाठी 1 जागा, चतुर्थ श्रेणी कर्मचारीसाठी 4 जागा. आता बघा आणि त्याच खाली बघा ग्रंथालय सेवकसाठी 1 जागा, अशा टोटल जे एकूण जे 151 जागा यामध्ये रिक्त दिसून येणार आहे. आणि पोदार रुग्णालय मुंबईसाठी जर बघितलं तर बघा तुम्हाला यामध्ये कक्षसेवक आणि आणखी जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला जास्त प्रमाणात व्हॅकन्सी रिक्त दिसून येणार नाही आहे. फक्त कक्षसेवकमध्ये चांगल्या प्रकारे यामध्ये जागा जे रिक्त आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. त्याच खाली जर बघितलं पोदार वैद्यकीय महाविद्यालय आयु मुंबई यामध्ये बघा पहारेकरीसाठी 7 जागा, त्याचसोबतच जर बघितलं शिपाईसाठी 2 जागा, अशा टोटल जर बघितलं तर 15 जागा यामध्ये रिक्त आहेत, जे की संपूर्ण माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे. वर नमूद पदांमध्ये व खालील आरक्षणात बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच अधिकारी या कार्यालयाने राखून ठेवलेली आहे, जे की संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. जे की बघा पदाच्या आरक्षणाचा तपशील पण यामध्ये दाखवण्यात आलेला आहे की किती आरक्षण जे आहे तुम्हाला दिले जाणार आहे सर्वसाधारण कॅटेगरीसाठी, महिला, खेळाडू, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग, संपूर्ण आरक्षणाची तरतूद यामध्ये सांगण्यात आलेली आहे. तुम्ही इथं बघून घेसाल. तर बघा, प्रत्येक विभागानुसार तुम्हाला आरक्षणाबद्दलचीच म्हणजेच की माहिती देण्यात आलेली आहे की पदसंख्या आणि त्यासोबत बघा कॅटेगरी वाईज आरक्षणानुसार तुम्हाला इथं माहिती देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही हे बघून घेसाल. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि बघा, नक्कीच या भरतीसाठी अप्लाय करा. फक्त तुम्हाला 10वी पास असणे आवश्यक आहे. कुठल्याही प्रकारचा अनुभव म्हणजेच की एक्सपिरियन्स यामध्ये मागवण्यात आलेला नाही आहे. फक्त 10वी जर तुम्ही केलेली असेल तर यासाठी नक्कीच तुम्ही अप्लाय करा. आणि ज्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नसेल त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्कीच शेअर करा, जेणेकरून ते अर्ज करू शकतील. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती जे मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि बघा, आपल्या चॅनलवरती रेग्युलर असे अपडेट येत राहतात, म्हणून चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.